जय महाराष्ट्र. बातमी येते थेट देशाच्या राजकारणातून. देशाच्या राजकारणात सध्या भूकंप होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. देशात जे अस्थिर वातावरण चालू आहे, नरेंद्र मोदी यांचा राजीनामा लवकरच होण्याची शक्यता आहे. परंतु जर सत्ता नसेल तर भाजपाची काय अवस्था होईल? कारण भाजपाने जे गेल्या 10 ते 11 वर्षात राजकारण काँग्रेससोबत केलेलं आहे त्याची परतफेड पुन्हा होईल आणि अनेक नेते जेलमध्ये जातील. त्यामुळे सत्ता गेली तर काहीच खरं नाही असं म्हणत आता ठाकरेंची सुद्धा जी काही पाय धरायची वेळ आली तर भाजपा सत्तेसाठी काहीही करू शकतं. त्यामुळेच एक खात्रीशीर महत्त्वाची बातमी आपल्याकडे आलेली आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण बघूया नेमकं काय झालंय. पुन्हा ठाकरेंचं बोट धरण्याची भाजपावर वेळ का आणि कधी येऊ शकते हे आपण सविस्तर बघूया. गेल्या काही दिवसांपासून म्हणजेच गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून भाजपा देशात बॅकफूटवर आहे. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला जे जे प्रश्न केले त्याची उत्तरं नरेंद्र मोदी यांच्या भाजपाच्या नेत्यांनी दिली. त्यामुळे निवडणूक आयोगाने भाजपाचं काय साटलोटं आहे का, EVMमुळेच भाजपा निवडून आली आहे का, असा प्रश्न सामान्य जनतेच्या मनात होता आणि त्याचाच धसका भाजपाने घेतला आणि हे राजकारण अतिशय कुठल्याही पातळीवर गेलं होतं. त्यामध्येच आता भाजपाची 4 पायाची खुर्ची ज्या 2 महत्त्वाच्या पायांवर आहे ते म्हणजे नितीश कुमार बिहारचे आणि चंद्रबाबू नायडू, या 2 महत्त्वाच्या नेत्यांच्या खासदारांवरतीच नरेंद्र मोदींची खुर्ची आहे. 400 पारचा नारा नरेंद्र मोदींनी दिला होता, परंतु गेल्या वेळेपेक्षाही कमी खासदार आले आणि सर्वात मोठा धक्का भाजपाला बसला आणि एक हाती सत्ता भाजपाची आलीच नाही. जी 272 मतं लागतात ती सुद्धा त्यांच्या स्वबळावर आली नाही. त्यामुळे चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना चांगला निधी देऊन, चांगली पदं देऊन त्यांना आपल्या सत्तेत सामील करून भाजपाने सत्ता तर आणली, परंतु आता ती सत्ता 5 वर्ष टिकवणं हे सर्वात मोठं अवघड काम आहे. 1 ते 1.5 वर्ष सत्तेला होतील, परंतु आता त्यामध्ये जे राजकारण रंगलेलं आहे, कारण स्थानिक निवडणुका म्हणजे आता बिहारच्या निवडणुका आहेत, त्यावरून नितीश कुमार यांनी गेल्यावेळीच म्हटलं आहे की भाजपा हा विश्वासघाती पक्ष आहे आणि ज्या ज्या मित्रांसोबत जातो त्यांना संपवतो. त्यामुळे नितीश कुमार आधीच सावधान भूमिकेत आहेत.
तसेच चंद्रबाबू नायडू हे सुद्धा स्थानिक पातळीवर त्यांना जे काही दक्षिण भारतात महत्त्व प्राप्त झालेलं आहे त्यामुळे ते भाजपासोबत पूर्ण 5 वर्ष राहतील की नाही ही शंकाच आहे. त्यामुळे भाजपाच्या मनात जी चाहूल होती सत्ता जाण्याची आता ती पूर्ण होणार आहे, कारण चंद्रबाबू नायडू हे राहुल गांधी यांच्या संपर्कात आहेत असा दावा एका मोठ्या नेत्याने केला होता. त्यामुळे चंद्रबाबू नायडू आणि बिहारचे नितीश कुमार यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर आपला पाठिंबा काढला तर नरेंद्र मोदी यांना पायउतार व्हावं लागेल आणि भाजपाची देशातून सत्ता जाणार हे मात्र निश्चित. त्यामुळेच ही सत्ता जाऊ नये, त्यामुळे भाजप आता ठाकरेंचं बोट धरण्याची शक्यता आहे. ठाकरेंशिवाय पर्याय नाही. ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे होते आणि अटल बिहारी वाजपेयी होते त्यावेळी अटल बिहारी वाजपेयी यांची सत्ता वाचवण्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी चांगली भूमिका घेतली होती. आता तशीच भूमिका उद्धव ठाकरेंनी घ्यावी असं खाजगीत अनेक भाजप नेते म्हणत आहेत. जे जे भाजपाने ठाकरेंसोबत केले ते विसरून पुन्हा आमच्यासोबत यावं अशी भाजपची मागणी आहे. शिवसेनेचे म्हणजेच ठाकरेंचे 9 खासदार आहेत आणि 9 ही संख्या नरेंद्र मोदींची सत्ता वाचवण्यासाठी अतिशय मोठी आहे आणि त्यामुळेच भाजपा मातोश्रीवर येऊन लोटांगणसुद्धा घालू शकते आणि आमची सत्ता वाचवा असं म्हणत ठाकरेंना जी पदं पाहिजे ते देऊ शकते, तसेच त्यांचा पक्षचिन्हसुद्धा पुढील काळात देऊ शकते. परंतु उद्धव ठाकरे त्यांना तसा प्रतिसाद देतील की नाही याबाबत मोठी शंका आहे. कारण ज्यावेळी भाजपाचे जुने ज्येष्ठ नेते बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे जेव्हा मातोश्रीवर यायचे त्यावेळी बाळासाहेब हे त्यांच्यासाठी नेहमी अतिशय चांगला आणि पॉझिटिव्ह विचार घेऊन मदत करायचे. परंतु उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे भाजपाने केले ते सामान्य शिवसैनिक तसेच नेते आणि जी काही सामान्य जनता आहे ते विसरणार नाही. जे बाळासाहेब ठाकरे यांचा अखंड शिवसेना असलेला पक्ष एकनाथ शिंदेंना देऊन टाकला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हा पक्ष घेऊन उद्धव ठाकरेंनी अतिशय खडतर असा चांगला जो संघर्ष केला त्यावर त्यांनी 9 खासदार निवडून आले, तसेच 20 आमदार हे सुद्धा निवडून आले आणि अजूनही ठाकरे संघर्ष करत आहेत. त्यामुळे ज्या ज्या वाईट वेळेत काँग्रेसनी साथ दिली, राष्ट्रवादीनी साथ दिली, परंतु भाजपाने जो पक्ष फोडला ते उद्धव ठाकरे कधीही विसरणार नाहीत. त्यामुळे ते भाजपा नरेंद्र मोदी यांची सत्ता वाचवण्यासाठी त्यांना मदत करतील की नाही अशी शक्यतासुद्धा वर्तवण्यात येत नाही. कारण जे काही देशाच्या राजकारणात भाजपाने सध्या हिंदू मुस्लिम या मुद्द्यावर जी महत्त्वाची बेरोजगारी असेल किंवा इतर जे उद्योगधंदे यांची वाट लावलेली आहे, त्यामुळे भाजपाची साथ दिली तर देशाच्या ज्या नुकसानात ठाकरे सहभागी होतील असा संदेश चुकीचा जाईल. त्यामुळे उद्धव ठाकरे हे भाजपाच्या वळचणीला जाणार नाहीत. पक्षचिन्ह आहे ते सुप्रीम कोर्टातून ठाकरेंना सत्यमेव जयते म्हणजेच सत्याचा विजय होईल, त्यामुळे भाजपासोबत जाण्याची गरज नाही असं अनेक शिवसैनिकांचं मत आहे. कारण भाजपाने जे जे राजकारण ठाकरेंसोबत केलं आहे ते कदापि विसरणार नाही असंही अनेक नेत्यांनीसुद्धा म्हटलेलं आहे. त्यामुळे एक वेळ सत्तेच्या बाहेर राहू, पक्ष संघटना जे आता आहे ते आपण वाढवू आणि भविष्यात शिवसेना पक्षचिन्ह मिळेल त्यावेळी बघू, परंतु भाजपाच्या सत्तेसोबत जायचं नाही असा ठाम निर्धार उद्धव ठाकरेंनी केल्याचं समजतं. परंतु भाजपा सत्तेसाठी कोणाच्याही कोणत्याही थराला जाऊ शकते, म्हणूनच कधीही भाजपाचे नेते मातोश्रीवर येतील आणि उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करतील आणि 9 खासदारांचा पाठिंबा मागून घेतील. कारण चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांनी जर पाठिंबा काढला तर भाजपाचं जे काही आजवरचं राजकारण आहे ते सर्व राहुल गांधी पंतप्रधान झाले किंवा नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना महत्त्वाची जी पदं दिली आणि सत्ता पलटवली तर भाजपाचं खरं काहीच नाही. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरेंना विनंती भाजपाचे नेते करू शकतात. त्यामुळेच मुंबई महानगरपालिका निवडणुकीआधी शिंदेंकडून जे पक्ष आणि चिन्ह आहे ते उद्धव ठाकरेंना देण्याची हालचालसुद्धा होऊ शकते. त्यामुळे यामध्ये शिंदेंना सर्वात मोठा धक्का बसणार आहे. कारण गेल्या काही दिवसापूर्वीच शिंदेंना जर मुख्यमंत्री व्हायचं असेल तर भाजपामध्ये विलीन व्हा असं त्यांना आदेश दिल्लीवरून आलेला समजतो. त्यामुळे शिंदेंचं राजकारण तर या देशाच्या राजकारणामध्ये काहीच होणार नाही. त्यामुळे त्यांना जे काही पक्ष आणि चिन्ह आहे ते भाजपामध्ये विलीन करावं लागेल. त्यामुळे ते त्यांचे जे खासदार आहेत ते आणि ठाकरेंचे खासदार यांचा पाठिंबा मिळाल्यास मोदींची सत्ता राहू शकते. त्यामुळे भाजपा आता काय पुढे निर्णय घेते आणि ठाकरेंकडे येऊन पाठिंबा मागते का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांनी भाजपासोबत जावं का? उद्धव ठाकरे यांचा तर ठाम नकार आहे, परंतु पुढे राजकारण काय घडतं याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद.